देशासाठी व देशाच्या जनतेच्या हितासाठी सीमेवर रात्रंदिवस आपल्या जीवाची काळजी न करता विविध प्रकाराने मोसमात देशाची सेवा करतात. अशासारखे जवान अग्निवीर सैनिकांसाठी सरकारचे 4 वर्षानंतर सेवानिवृत्तीचे व अग्निवीरांना पेन्शन योजना बंद करण्याचे निर्णय कुठपर्यंत योग्य आहे? अग्निवीरांना 17 वर्षापर्यंत सेवाकाळ करण्यात यावे, तसेच अग्निवीरांना पेन्शन योजना व इतर शासकीय योजनांचा लाभ सुरू करण्यात यावा आणि अग्निवीरांना 4 वर्षापर्यंत सेवा व पेन्शन योजना रद्द करण्याचे सरकारने आपले निर्णय देशहितार्थ करिता मागे घ्यावे. तसेच Maharashtra राज्यभरसह देशाचे सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपती, पंतप्रधान, वित्तमंत्री, Maharashtra चे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, वित्तमंत्री यांना निवेदनामार्फत राजवीर जनहित संघटनेतर्फे मागणी करण्यात आली.
मी रहमत खान उर्फ रम्मू, राजवीर जनहित संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आलो आहे आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांना च्या मार्फत भारताचे राष्ट्रपती, प्रधानमंत्री, वित्तमंत्री तसेच Maharashtra चे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, वित्तमंत्री यांना निवेदन पाठविण्यात आहे. आणि त्या निवेदनामध्ये हा उल्लेख केलेला आहे की Maharashtra चे व इतर म्हणतात भारताचे पूर्व आमदार व पूर्व खासदार यांच्या पेन्शन जे योजना लागू आहे ते रद्द करावे आणि अग्निवीर सैनिकांना पेन्शन योजना लागू करावा व त्यांची सेवाकाळ मर्यादा सेवानिवृत्ती 17 वर्षे मुदत 17 वर्षेपर्यंत करावे. तसेच जुनी पेन्शन सरकारी कर्मचाऱ्यांची जे जुनी पेन्शन योजना आहे ते तातडीने आणि ताबडतोब लागू करावे. कारण असं आहे की आपण ज्या आमदार आणि खासदार 5 वर्षासाठी निवडून येतात त्यांना तुम्ही पेन्शन योजना लागू करतात. कोट्यवधी रुपयांचा भार भारतावर फार पडत आहे आणि ते सामान्य जनतेची लूट आहे. कमीत कमी 100 कोटी 1000 कोटी दरवर्षी भारतावर भार पडत आहे आणि ते सामान्य जनतेचे पैसे आहे जे आमदार, पूर्व आमदार आणि खासदारांना तुम्ही देतात आणि जे देशाचे रक्षण करतात, देशाचे जनतेचे रक्षण करतात, दिवस दिवस रात्रभर कोणतेही जे हर मोसमात त्यांनी सेवा देतात देशाचे बॉर्डरवर, सीमेवर, त्या अग्निवीर जवानांना, सैनिकांना तुम्ही पेन्शनपासून वंचित ठेवतात. तसेच सरकारी कर्मचारी जे आहे त्यांना तुम्ही जुनी पेन्शनपासून वंचित ठेवतात. हे कोणती गोष्ट आहे? त्या आशयाचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि तसेच भारतात रेल्वे प्रवासामध्ये पूर्व आमदार, खासदार आणि त्यांच्या कुटुंबाला तुम्ही ACमध्ये फ्री प्रवास देतात आणि वयोवृद्ध जे जनता इस्मा लोक आहेत, जे नागरिक आहे भारताचे, त्यांची तुम्ही फ्री पास हे रद्द करून टाकलेलं आहे. भारताचे प्रधानमंत्री आणि राष्ट्रपतीचा आम्ही विनंती करतो, Maharashtra चे मुख्यमंत्र्यांना विनंती करतो या विषयावर आपण तातडीने लक्ष द्यावे आणि या मार्गाने लोकांना, नागरिकांना न्याय मिळवून द्यावे. सरकारी पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना त्वरित लागू करण्यात यावे. अग्निवीर सैनिकांना तुम्ही जुनी पेन्शन लागू करावे. त्यांच्या 4 वर्षाचं जे आपण धोरण आखलेलं आहे, 4 वर्षापासून ते सेवा देणार आणि त्यानंतर रद्द, त्यांना सेवानिवृत्ती देणार. आमचं म्हणणं असं आहे की त्यांना कमीत कमी 17 वर्षापर्यंत सेवानिवृत्तीची मर्यादा द्यायला पाहिजे आणि त्यांना पेन्शनाचा लाभ मिळाले पाहिजे. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांनाही जुनी पेन्शन ताबडतोब द्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, मेन महत्त्वाचा, खास महत्त्वाचा मुद्दा हे आहे की पूर्व आमदार आणि खासदारांचा जे पेन्शन योजना आहे तुम्ही तातडीने रद्द करावा आणि त्यांच्या जे पैसा उरलेला आहे त्या पैशापासून जुनी पेन्शन सरकारी कर्मचाऱ्यांना द्या आणि अग्निवीर देशाच्या सैनिकांना द्या.
निवेदन देतेवेळी मोबिन खान, अब्दुल राजिक, खालिक टेलर, रशीद खान, दीपक तेलमोरे, नौशाद बेग, प्रदीप वानखडे, विश्वनाथ वर्मा, दिलीप सोमकुवर, राजेश परदेसी, मनोज धोते, नरेश सूर्यवंशी यांच्यासह शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.